पिंपरी चिंचवड शहरातील प्रभाग क्रमांक 25 मधील ताथवडे पुनावळे परिसरात शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार ChetanPawar व SagarOval यांच्या प्रचारादरम्यान शिवसेना नेते SushmaAndhare यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी बोलताना त्यांनी पिंपरी चिंचवड शहराला KuberachiKhan म्हणत अजित पवारांपासून महेश लांडगेंपर्यंत सर्वच नेते आपापली पोळी भाजत असल्याचा आरोप केला. आरोप प्रत्यारोपांच्या राजकारणाऐवजी विकासाच्या मुद्द्यांवर निवडणूक लढवावी असा टोला त्यांनी लगावलाय. तसेच प्रभाग क्रमांक 25 मधील भाजपचे उमेदवार हे इतर पक्षातील आयात असून ते कोणाचे सख्खे नाहीत असं वक्तव्य राहुल कलाटे यांच्याबाबत केलं. 2017च्या महापालिका निवडणुकीत येथे शिवसेनेचा उमेदवार अवघ्या 533 मतांनी पराभूत झाला होता. यंदाची निवडणूक तिरंगी होणार असल्याचं चित्र आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तब्बल 58 उमेदवार मशाल या चिन्हावर इथे उभे आहेत आणि आज मी ChetanPawar यांच्या प्रभागात आलेली आहे आणि ChetanPawar यांचा प्रचार आणि इथले एकूण स्थानिकचे मुद्दे ते समजून घेते. एका स्थानिकच्या माणसाला ही उमेदवारी मिळालेली आहे, हे फार महत्त्वाचं आणि ChetanPawar त्या उमेदवारीत फार चांगलं प्रदर्शन करतील मला विश्वास आहे. आज पत्रकार परिषद घेण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण की आरोपांची जी राळ उठवली जाते सत्ताधाऱ्यांकडून आणि त्यांच्या त्यांच्यात जी नुराकुस्ती चालू आहे त्या नुराकुस्तीमध्ये पिंपरी चिंचवडकरांचे जे मूलभूत आणि नागरी प्रश्न आहेत त्या प्रश्नांकडे दुर्लक्ष होत आहे. सो त्या मूलभूत नागरी प्रश्नांवर चर्चा व्हावी हा हेतू होता. आणि दुसरं असं की एवढी नुराकुस्ती खेळायची असेल आणि जर भाजपाला सांगायचं असेल की भ्रष्टाचाराचा आकार राष्ट्रवादी आहे, तर मग अशा राष्ट्रवादीसोबत जाणं किंवा अशा राष्ट्रवादीला पांघरून घालणं हे तुमचं काम आहे का? राज्यकर्त्यांचं काम कल्याणकारी राज्य निर्माण करणं असतं की भ्रष्टाचारी लोकांना अभय देणं असतं? कारण भ्रष्टाचार हा गुन्हा आहे आणि गुन्हा करणारा तो गुन्हेगार असतोच असतो, पण गुन्हेगारांना संरक्षण देणारा त्याहीपेक्षा मोठा गुन्हेगार असतो. भाजपा गुन्हेगारांना जर संरक्षण देते तर हे वाईट आहे.
येणारं राजकारण हे विकासाच्या मुद्द्यावर राहील का गटातटाच्या राजकारणावर राहील?
नाही, खरं तर लोकाभिमुख प्रश्नावर राजकारण झालं पाहिजे. मात्र ज्या पद्धतीने मागच्या 3-4 दिवसामध्ये भाजप आणि राष्ट्रवादी एकमेकांवर चिखलफेक करते आणि एक आरोपांची राळ उठवली जाते, ते बघता लोकाभिमुख प्रश्न वगळून बाकीच सगळे गोष्टी आणि मुद्द्यांना भरकटवत नेणे याच्याकडे जास्त कल दिसत आहे. इथले रहदारीचे प्रश्न, पाणीपुरवठ्याचे प्रश्न, इथल्या शाळांचा प्रश्न, इथल्या इलेक्ट्रिकल सप्लायचा प्रश्न, इथले जे छोट्या मायक्रो इंडस्ट्रीज आहेत, MIDCमधले जे छोटे उद्योजक आहेत त्या छोट्या उद्योजकांना मिळणाऱ्या सुविधा असतील या संबंधाने, किंवा जो मी 40 बंगल्यांचा उल्लेख केला ते 40 बंगल्यांची परवानगी नेमकी कुणी दिली होती आणि कुणामुळे या लोकांचं नुकसान झालं, लोकांची आयुष्यभराची जमापुंजी वाया गेली. या सगळ्या प्रश्नांवर अजूनही चर्चा होत नाही, हे दुर्दैवी आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मशाल चिन्हावर लढणारे सगळे उमेदवार मात्र या लोकाभिमुख प्रश्नांना प्रमाण मानून काम करतील आणि त्यांचा तो प्रकाश झोत त्या प्रश्नांवरचा हटता कामा नये, ही आमची भूमिका आहे.
प्रभाग क्रमांक 25 येथे सत्ताधारी पक्षांनी जो उमेदवार दिला आहे तो इतरत्र पक्षातून येतोय जातोय असे म्हणून टीकास्त्र होतोय, पण इथल्या सुविधा तशाच राहत आहेत, राजकारणाच्या ठिकाणी होत आहे, पण सुविधांच्या बाबतीत काय वाटतं?
प्रभाग क्रमांक 25 जो नव्याने विकसित होत असणारा आणि महानगरामध्ये समाविष्ट असणारा हा भाग, ज्या भागामधली रहदारी, रस्ते रचना, पाणी पुरवठा किंवा वीज ज्या बेसिक ज्याला आपण मूलभूत गरजा म्हणतोय त्या मूलभूत गरजांकडे खरं तर इथल्या सत्ताधाऱ्यांनी लक्ष द्यायला हवं होतं. मात्र ज्यांच्या हातात पिंपरी चिंचवडच्या खजिन्याच्या चाव्या आहेत त्यांनी त्या चाव्या किंवा तो खजिना फक्त आणि फक्त स्वार्थासाठीच उघडला. हा खजिना ज्या लोकांनी इथले वेगवेगळ्या प्रकारचे कर भरले, मग इथली पाणीपट्टी असेल, नळपट्टी असेल, घरपट्टी असेल किंवा इथला मालमत्ता कर असेल, हे कर ज्यांनी भरले ते कर भरणाऱ्या लोकांच्यासाठी मात्र इथले सत्ताधारी कधीही उभे राहिले नाही. हे अत्यंत दुर्दैवी आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार इथे जास्तीत जास्त ज्या क्षणी निवडून येतील आणि महापालिकेत आम्ही सत्तेत आलो तर निश्चितपणे आम्ही इथल्या नागरिकांना तक्रारीची संधी देणार नाही.
पिंपरी चिंचवड वासियांना काय आवाहन कराल?
पिंपरी चिंचवडवासियांना मी एवढंच आवाहन करेल की पिंपरी चिंचवड ही आशिया खंडातली मला वाटते महसूल देणारी अत्यंत महत्त्वाची अशी ही महानगरपालिका आहे. या महानगरपालिकेतला जो महसूल आहे तो पिंपरी चिंचवडच्या नागरिकांचा अत्यंत इमानदारीने कष्टाने कमवलेल्या पैशातनं जे विविध कर जातात त्या करांचा पैसा आहे. मात्र त्याचा विनियोग आणि त्याची परतफेड लोकांना नागरी सुविधा देऊन जे करणं आहे ते होत नाही. हे लोक कधी जाती धर्माच्या मुद्द्यावर तर कधी अशा पद्धतीने एकमेकांवर आरोपांची चिखलफेक करत मुद्दे भरकटवण्याचा प्रयत्न करतात. पिंपरी चिंचवडच्या नागरिकांनी अशा लोकांच्यापासून सावध राहिलं पाहिजे आणि अन्यायाविरुद्ध आणि अशा दांभिकपणाच्या विरोधात लढणारी जी मशाल आहे ती मशाल त्यांनी निवडावी ही आमची अपेक्षा आहे. ChetanPawar याबद्दल अधिक जास्त विस्ताराने बोलू शकते.
भाऊ, काय सांगाल एकंदरीत आज प्रभाग क्रमांक 25च्या आपण उमेदवार आहात, कसं पाहता या निवडणुकीकडे आणि कशा पद्धतीने आपली तयारी झाली?
निश्चितच आपण वारंवार सांगितल्याप्रमाणे प्रभाग क्रमांक 25 हा मूळतः ताथवडे, पुनवळे आणि वाकडचा काही भाग समाविष्ट करून बनलेला हा प्रभाग आहे. तिन्ही प्रभागाचा ह्या प्रभागाचा जर विचार केला तर ह्या प्रभागामध्ये ताथवडे पुनवळे आणि वाकड असे तीन गावांचा समाविष्ट होऊन हा बनतो. तातवडेच्या संदर्भात जर आत्ता पाहिलं, ताईंनी देखील आत्ता सांगितलं की जी जिल्हा परिषदेच्या शाळेचा जो मुख्य विषय आहे की जो जिल्हा परिषद शाळा आजही PCMC त्यांना हस्तांतर करून घेत नाही आहे. सर्वात जास्त टॅक्स या भागातनं दिला जातो. बांधकाम परवानगी घेताना जो PCMC चलनच्या स्वरूपात जी रक्कम घेते ती सर्वात जास्त या इथनं घेतली जाते. परंतु आपण जर पाहिलं तर 2017 साली PCMCकडनं DP मंजूर झाल्यानंतर 2017 ते 2026 आत्तापर्यंत कोणतंही आरक्षण PCMCनी हे डेव्हलप केलेलं नाही, ना कोणता DP रस्ता डेव्हलप केलेला आहे. एक प्रमुख रस्ता सोडला तर पिंपरी चिंचवड कॉर्पोरेशनकडनं एकही दुसऱ्या DP रस्त्याचं काम या इथे झालेलं नाही. पुनवळेचा जर विचार केला आपण तर पुनवळेमध्ये सुद्धा देखील आपण पाहिलं तर एकही DP रस्त्याचं काम या ठिकाणी झालेलं नाही आहे. पुनवळेमध्ये आपण पाहिलं तर सर्वत्र रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळे प्रचंड धुळीचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे. त्या धुळीमुळे असंख्य नागरिकांचं स्वास्थ्य खराब झालेलं आहे, जेणेकरून लहान मुलांना खोकला असेल किंवा काय असेल हे वारंवार येत आहे, म्हणजे लोकांचं स्वास्थ्य बिघडत चाललेलं आहे. वाकडमध्ये जर पाहिलं तर मागील वर्षी प्रत्येक उमेदवाराने सांगितलं होतं की आम्ही टँकर मुक्त करू, वाकड गाव हे आम्ही टँकर मुक्त करू. पण आज पाहिलं तर तीच परिस्थिती आहे. म्हणजे एकंदरीत पूर्ण प्रभागाचा विचार जर आपण केला,
सगळ्या मुद्द्यांना धरून स्थानिक नागरिकांना काय आवाहन कराल?
स्थानिक नागरिकांना एवढंच आवाहन करू इच्छितो की आपण सर्व या प्रभागातील सुज्ञ नागरिक आहात. आपण एकदा पुन्हा एकदा म्हणजे जे गेल्या इलेक्शनला सुद्धा तातवडेतील शिवसेनेच्या उमेदवारांच्या पाठीमागे हे मतदार उभे राहिले होते, त्याचप्रमाणे याही इलेक्शनला शिवसेनेच्या उमेदवारांच्या पाठीमागे मी असेल, माझे सहकारी असतील सागर ओव्हाळ, आमच्या पाठीमागे उभे राहून आम्हाला भरघोस मतांनी विजयी करावं. निश्चितच आपल्या इच्छा आणि जे काही डेव्हलपमेंटची कामं असतील ती आमच्याकडनं पूर्ण होतील याची आम्ही आशा बाळगतो.